अजित पवारांनी फेकलेल्या जाळ्यातून निलेश लंके सुटले आणि विखे अडकले. निलेश लंके भावी खासदार या पोस्टरने जिल्हा जाम केला आणि तेथूनच तुतारी वाजवली गेली. पवार डाव लावतील तो एक्का निलेश लंके असतील, तिकडे विखेंना अंतर्गत विरोध डॅमेज करतोय. अजित पवार साखळी बांधू शकले नाही, आज लंके, उद्या दुसरा चेहरा समोर येईल. नेमकं घडलंय का? अमोल कोल्हे आणि निलेश लंके हे ज्यावेळी एकाच व्यासपीठावर आले तेथूनच तुतारी वाजवली जाणार यावरती जवळपास शिक्कामोर्तब झालतं. लाखोंची गर्दी म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गर्दी निलेश लंकेंनी या महानाट्यादरम्यान खेचून आणलेली होती. यामध्येच निलेश लंकेंनी आधी अंदाज बांधला, नंतर सर्व्हे केला आणि शेवटी आपण पवारांचे आहोत आणि पवारांचेच राहणार यावरती आज शिक्कामोर्तब करतील. दरम्यान या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर निलेश लंके यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे त्यावरती एक नजर टाकूया. वयाच्या पंधराव्या वर्षी शिवसेनेच्या शाखा प्रमुख पदापासून कामाला सुरुवात. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी झालेल्या वादामुळे शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी झाली. निलेश लंके हताश झाले नाही. निलेश लंकेंमागे निलेश लंके प्रतिष्ठानची ताकद होती आणि त्यामुळे या निलेश लंकेंसाठी सर्वात सुवर्ण संधी असणारा दिवस सुद्धा ठरलेला होता. पण तत्पूर्वी म्हणजे सतरा फेब्रुवारी दोन हजार अठराच्या सभेत काय झालं होतं? शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा या दिवशी पारनेरच्या दौऱ्यावर होते. ठाकरे यांच्या दौऱ्यात गोंधळ झाला. काही कार्यकर्ते ठाकरे यांच्या गाडीसमोर आडवे झाले. दगडफेक देखील झाली होती. या दौऱ्याला गालबोट लावण्याचं काम निलेश लंके यांनी केलं असा आरोप विजय औटी यांनी केला. तर लंके यांना बदनाम करण्यासाठी विजय औटी यांनीच हे घडवून आणल्याचं देखील लंके यांचं म्हणणं होतं. या घटनेनंतर लंके यांना पक्षातून काढण्यात आलं. तिथून पुढे सुरुवात झाली निलेश लंके यांची राष्ट्रवादीतील कारकीर्द. शिवसेनेतून काढल्यानंतर निलेश लंके यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. दोन हजार एकोणवीसची विधानसभा निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीकडून लढवले आणि पहिल्याच टर्ममध्ये ते निवडून आले आणि इथूनच निलेश लंके यांनी आपली छाप टाकली होती. आता प्रश्न असा निर्माण झाला, निलेश लंके आणि शरद पवार यांचे एवढं सूत जुळत असताना सुद्धा अजित पवारांच्या बंडखोरीत निलेश लंके दादा गटाचे कसे झाले? त्यामध्ये घडलं असं की या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवारांनंतरची सगळी सूत्र अजित पवारांच्या हातात होती. कुणाला किती निधी द्यायचा, कोणत्या मतदारसंघात किती कामं लावायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवार यांच्यापेक्षा शरद पवार यांचं वय जास्त आहे, त्यामुळे इतके दौरे ते करू शकत नव्हते. ज्या आमदाराला अडचण येईल त्या ठिकाणी अजित पवार असायचे आणि त्यामुळेच केलेल्या उपकारांची जाणीव म्हणून अजित पवारांच्या गटामध्ये निलेश लंके यांनी पक्षप्रवेश केला. मतदारसंघातील कामही झाली, अजित पवारांचा मानही राखला. परंतु पुढे जाऊन शरद पवारांचा माणूस पुन्हा पवारांचाच कसा दिसतोय त्याला कारण ठरली ती म्हणजे अहमदनगर जिल्ह्याअंतर्गत मतदारांचा येणारा अंदाज, मतदारांचा येणारा कौल.
जर नेते तुम्ही जर शरद पवार गटाकडून लढले, नेते जर तुम्ही तुतारी वाजवली तर आम्ही तुमच्या सोबत असू, असा सूर जो होता तो जिल्ह्यामध्ये दिसून आला आणि त्यामुळेच निलेश लंके यांचा पक्षप्रवेश शरद पवार यांच्याच उपस्थितीत होतो. गेल्या काही दिवसांपासून ते राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल होणार असल्याची चर्चा होत होती. आता अधिकृतपणे ते शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्याचवेळी शरद पवार त्यांची उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता. दरम्यान निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली होती. यामुळे आज पक्षप्रवेश दरम्यान निलेश लंके यांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित राहण्याची शक्यता. नगरमध्ये निलेश लंके आणि राणीताई लंके यांचे फलक सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे भावी खासदाराचा टॅग जर निलेश लंके यांच्यावरती लावायचा असेल तर विखेंना टक्कर देणं गरजेचं आहे. आणि तिकडे भाजपमधून ज्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशा ज्या खासदारांबाबत शक्यता वर्तविण्यात येतात त्यामध्ये सुजय विखे पाटील यांचं सुद्धा नाव समोर येत आहे. त्यामुळे सुजय विखे पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळते की नाही हा प्रश्न आहे. पण सुजय विखे पाटील उमेदवारी घेतीलच यामध्ये सुद्धा काही डाऊट नाही. आता पाहणं हे गरजेचं आहे, भाजपा अंतर्गत सुजय विखे पाटलांना होत असलेला विरोध निलेश लंकेंना भावी खासदार करतो की नाही, याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. आणि शरद पवारांनी आज निलेश लंकेंना पुन्हा आपल्या गटामध्ये घेऊन अजित पवारांना पहिला मास्टर स्ट्रोकचा धक्का दिलाय का, याबाबतही कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.